नमस्कार, मी Suvarna, Art Craft Cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपली काय रेसिपी आहे? हो, आज आपली रेसिपी आहे आणि ती कोणती आहे तर 5 डाळी एकत्रित करून आपण आमटी बनवणार आहोत. आमटी तर तुम्ही नेहमी बनवताच, सांबर बनवताच, पण हे अगदी वेगळ्या पद्धतीनं जे आपली आजी वगैरे होती ती कशी आमटी बनवत होती पूर्वी आणि त्याला एक टेस्ट खूप छान होती ना, मग तशाच पद्धतीची जशी माझी आजी आमटी बनवत होती त्या पद्धतीचीच आमटी मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. पहा ती आमटी कशी बनवली जात आहे. नेहमी आपण आमटी करतोच, पण आपण म्हणतो ना आमटीला चव नाही, पण अशा पद्धतीनं जर तुम्ही आमटी केलात तर खूप छान अशी ही आमटी होते. मग कशी करायची ती आमटी पहा कशी बनवली जात आहे आणि त्याची नेमकी प्रोसेस कोणती आहे. अगदी छोट्या छोट्या टिप्स असतात, पण त्या टिप्स खूप महत्त्वाच्या असतात आणि आपण त्या फॉलो करत नाही, त्यामुळे मग आपलं जेवण जे असतं ते रुचकर लागत नाही. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो ना, हां अमुक या ठिकाणी गेलो होतो, जेवण किती छान होतं, खूप सुंदर होतं, आमटी खूप छान होती वगैरे वगैरे आपण बोलतो, भाजी छान होती. पण अगदी छोट्याशा ट्रिक असतात त्या जर आपण फॉलो केल्या तर आपलं जेवणसुद्धा तेवढंच रुचकर होतं आणि सर्वजण आनंदाने आणि प्रसन्न मनाने खातात. घरातील सर्व प्रसन्न तर आपण प्रसन्न असतो ना, आपल्या चेहऱ्यावर पण ती प्रसन्नता दिसतेच, कारण आपण स्वयंपाक बनवतो म्हणजे रोज नवनिर्मिती आपण करत असतो आणि त्या नवनिर्मितीला दाद जेव्हा मिळते, प्रशंसा मिळते, तेव्हा आपल्या चेहऱ्यावर एक हास्य फुललेलं असतं. मग चला, तुमच्याही चेहऱ्यावर असंच हास्य फुलणार आहे. ती आमटी कशी करायची हे मात्र जरूर पहा.
पहा, आपण कुकरचा डबा घेतलेला आहे, याच्यामध्ये आपण मसूर डाळ घातलेली आहे, त्याच्यानंतर ही मुगाची डाळ घातलेली आहे, उडीद डाळ आहे, तुरीची डाळसुद्धा आपण घातलेली आहे, यानंतर ही हरभऱ्याची डाळ आहे. या डाळी पहा, आपण एकूण 5 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. आता या पाण्याने आपण स्वच्छ धुणार आहोत. पहा, डाळी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर त्याचं जे पाणी आहे ते पाणी आपण काय करायचं आहे, बाजूला एका भांड्यामध्ये काढायचं आहे, कारण डाळींना अलीकडे काय असते, पावडर लावलेली असते, त्यामुळे ते डाळ धुणंसुद्धा स्वच्छ महत्त्वाचं आहे. आणि आता आपली ही डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. ही डाळ आपण आता काय करणार आहोत, याच्यामध्ये थोडीशी आपण हळद घालत आहोत. पहा, डाळीमध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे. एक टॅमॅटो चिरून घेतलेला आहे, तोही आपण या डाळीमध्ये घालत आहोत. एक टॅमॅटो घातलेला आहे आणि याच्यात आपण आता हे 1 ते 1.5 फुलपात्र पाणी ओतलेलं आहे. आणि हा डबा आपण आता काय करत आहोत, कुकरामध्ये लावत आहोत. एक मिरची आपण याच्यात हिरवी मिरची एक टाकलेली आहे, मिरचीमुळे आमटीला टेस्ट एक छान येते. एक मिरची घातलेली आहे आणि कुकरामध्ये आपण आता हा डबा ठेवलेला आहे. 3 शिट्टी आपण आता याला करून घेणार आहोत.
पहा, आपली डाळ छान अशी शिजलेली आहे. आपण 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. डाळ अगदी आपल्याला हवी तशी शिजलेली आहे. आमटी करत आहोत आपण डाळीची. त्याच्यासाठी पहा हा मसाला चेचून घेत आहे. हा लसूण घातलेला आहे भरपूर. त्याच्यानंतर हे पहा जिरं घालत आहे. हे पहा खोबरं मी किसून ठेवलेलं आहे, पटकन चेचलं जातं म्हणून हे खोबरं आहे. ही पहा कोथिंबीर घातलेली आहे. आपण आता हे सगळं चेचून घेत आहोत. पहा याचा वास खूप छान येतो. जिरं, कोथिंबीर, खोबरं, लसूण. आपण लसूण काय करतो, बऱ्याच वेळेस आपण फोडणीला घालतो लसूण, तर फोडणीत न घालता लसूण आपण चेचून घातला असा की आमटी छान लागते लसूण खोबरं वगैरे, आणि त्याचं जीवनसत्वसुद्धा मिळतं. आणि आपण फोडणीत लसूण जो परतून घेतो त्याचं जीवनसत्व नाहीसं होतं, कारण लसूण हा आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय चांगला आहे आणि त्याच्यामुळे हा ठेचून अशा पद्धतीने चेचूनच घालायचा आहे. तापत ठेवलेली आहे डाळ आहे, हे आपण पहा अशा पद्धतीने हलवून घेत आहोत. कढई आपली तापलेली आहे, तेल घालते याच्यामध्ये मी 2 ते 2.5 चमचे तेल घालायचं आहे. पहा आपलं तेलसुद्धा आता इथं तापलेलं आहे. मोहरी घातलेली आहे, हे जिरं घातलेलं आहे. गॅस मी अगदी लो केलेला आहे. पहा फोडणी आपली करपू नये म्हणून कढीपत्ता घातलेला आहे. हा हिंग घालते. लो गॅसवरच आपण फोडणी व्यवस्थित भाजून घेत आहोत. पहा कोथिंबीर घालते. फोडणीत कोथिंबीर घातली की आमटीला वास छान येतो. आता गॅस मी मीडियम केलेला आहे. पहा फोडणीतील जिरं वगैरे तडतड असं उडलेलं आहे, जिरं मोहरी. आता गॅस मी लो करते किंवा गॅस बंद केला तरी चालेल. आणि हे तिखट घातलेलं आहे आणि आता ही डाळ घालते. पहा फोडणी आपली इथं छान अशी ही बसलेली आहे. हे गरम पाणी आहे, हे गरम पाणी ओतते याच डब्यातून. आपलं लसूण खोबरं हे चेचून झालेलं आहे.
हे आता याच्यात टाकते मी. पहा, हे जे लसूण खोबरं आपण टाकलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स करत आहोत. पहा, हलवून गरम पाणी आपण याच्यात थोडंसं ओतत आहोत. पहा, गॅस मी आता मोठा केलेला आहे. आता हे मीठ घालते, एक चमचा मीठ घातलेला आहे आपण. आवश्यकता असेल तर आपण हे छान शिजल्यानंतर थोडंसं पाणी घालणार आहोत. अशा पद्धतीने आता व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आमटी. अतिशय पौष्टिक अशी आमटी आहे. 5 डाळी आपण एकत्रित केलेल्या आहेत. शिवाय लसूण खोबरं हा मसालासुद्धा आपण चेचून असा खलबत्त्यातून घातलेला आहे, त्यामुळे टेस्ट अतिशय त्याला चांगली अशी येते. आणि थोडीशी आता ही चवीपुरती साखर किंवा गूळ वापरला तरी चालेल. हां, तुम्हाला आवाज येत असेल, आमटी शिजत आहे खूप छान असे. अतिशय सात्विक आणि पौष्टिक अशी आपली आमटी ही तयार होत आहे. पहा, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा तुम्हाला वाटेल अशीच आमटी करावी, अशा पद्धतीची ही आमटी होते. पहा, डाळ आपली शिजलेली आहे. थोडंसं पाणी अजून ह्याच्यात मी घालते, एक अर्धी वाटी, कारण थंड झाल्यानंतर परत ही डाळ घट्ट येते, त्यामुळे अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे. आता एक उकळी आली की आपली आमटी तयार आहे. पहा, हे मी आता गरम पाणी घातलेलं आहे, अगदी उकळलेलं पाणी आहे गरम. आता काय करायचं आहे, इथंपर्यंतच आपण थांबायचं आहे, याच्या पुढे आमटीला आपण जायचं नाही. आता उकळी येऊ द्यायची नाही, कारण याला म्हणतात मोहर आला असा. मोहर आलावरती की आमटीचा गॅस बंद करायचा, म्हणजे आमटीला एक वेगळीच टेस्ट येत असते. आता इथून पुढे उकळू द्यायची नाही. पहा, अशी मी पळीने फक्त हलवत आहे. नंतर जेव्हा आपण पाणी घालतो तेव्हा उकळू द्यायची नाही. हे कोथिंबीर घालते. पहा, साईट असं पांढरं पांढरं तुम्हाला दिसत आहे जमा झालेलं, म्हणजे आमटीला मोहर आलेला आहे. आता इथं आपण या स्टेजला हा गॅस बंद करायचा आहे. आता इथून पुढे उकळी यायला सुरुवात होईल. पहा, दिसते का तुम्हाला? मी गॅस बंद केलेला आहे. अशी आमटी चवीला खूप छान लागते. अगदी छोट्या छोट्या टिप्स असतात, पण त्या खूप महत्त्वाच्या असतात. आपण म्हणतो ना, बाहेर गेलो ती आमटी बाहेरची तिकडची पाहुण्यांच्यातली छान लागली, आपली कशी होत नाही, तर अगदी छोट्याशा ट्रिक असतात, त्या फक्त फॉलो करायच्या असतात. पहा, इथं आपली आमटी ही तयार झालेली आहे. पहा, तुम्हाला आणि एक वेळ दाखवत आहे.
साईडला पांढरं पांढरं तुम्हाला दिसत आहे का आलेलं? म्हणजे हा मोहर आला असं बोललं जातं याला. पूर्वी आजी वगैरे अशी बोलायची, आमटीला मोहर आला, गॅस म्हणजे आमटी चुलीवरून खाली उतर, निकाऱ्यावर ठेव असं बोललं जायचं. आणि एकदम पाणी न ओतता पूर्ण आपली हे आमटी शिजल्यानंतर अगदी शेवटी जेवढी आपल्याला घट्ट पातळ करायची ना त्यावेळेसच पाणी ओतायचं आहे, गरम पाणी ओतायचं आणि एकसारखं हलवत राहायचं. आणि ज्यावेळेस आपल्याला वाटेल आता उकळी येणार आहे, साईडला पहा अशा पद्धतीनं झालं की आता उकळी येणार असते, त्यावेळेस गॅस बंद करायचा आणि कोथिंबीर वगैरे असेल ते घालायचे आहे. याला गरम मसाला वगैरे काहीच गरज नाही आहे, आपण जिरं घातलेलं आहे. जिरं जेव्हा तुम्ही जितकं भरपूर घालाल तेवढीच आमटीला चव अतिशय चांगली अशी येते. चला तर मग तुम्ही अशी आमटी जरूर करून पहा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा आणि उत्साहीसुद्धा राहा.